सध्या देशामध्ये 22 जानेवारीला होणाऱ्या RAM MANDIR सोहळ्याबाबत खूप चर्चा सुरू आहे. अनेक प्रतिष्ठितांना RAM MANDIR सोहळ्याचे आमंत्रण देखील दिले गेले आहे. RAM MANDIR न्यासातर्फे जय्यत तयारी सुरू आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये कलानगर येथे या सोहळ्याबाबत काहीशी नाराजी आहे, काहीशी नाही, खूप सारी नाराजी आहे. त्याचं कारण असं आहे की उद्धव BALASAHEB THACKERAY यांना RAM MANDIR न्यासाने AAYODHYA मध्ये RAM MANDIR सोहळ्याचे निमंत्रण अजिबातच दिले नाही. यावरून SANJAY RAUT खूप आगपाखड करत आहेत. मात्र ज्या प्रभू श्रीरामांबद्दल आणि राम मंदिराबद्दल या अगोदर SANJAY RAUT आणि उद्धव ठाकरे यांनी टीका केली होती, त्यांना राम मंदिराचे आमंत्रण जर मिळाले नाही तर यात आश्चर्य वाटण्यासारखे काय आहे? आणि हाच प्रश्न उपस्थित केलाय नितेश राणे यांनी. आपल्या पत्रकार परिषदेमध्ये नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्या सकट SANJAY RAUT यांची चांगलीच माप काढली. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. महाप्रपंचतर्फे आम्ही तुम्हा सर्वांना विनंती करत आहोत की आपण हा व्हिडिओ पूर्ण बघावा आणि नितेश राणे यांच्या या पत्रकार परिषदेवर आणि SANJAY RAUT, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यांबद्दल आपलं मत देखील कमेंटमध्ये नक्की कळवावं. विषय न वाढवता सुरू करूया नितेश राणे यांच्या पत्रकार परिषदेला.
जो थयथयाट होतो तोच थयथयाट काही दिवसापासून AAYODHYA मध्ये बनणाऱ्या RAM MANDIR याच्या निमित्ताने आमचा भांडूपचा देवानंद करतोय. AAYODHYA मध्ये RAM MANDIR बनवण्यामध्ये, बाबरी मस्जिदच्या आंदोलनामध्ये कोणाचं किती योगदान होतं हे आम्हाला संजय राजाराम राऊतनी सांगू नये. आणि त्याचं अगर असं म्हणणं असेल की उद्धव ठाकरेचं त्याच्यामध्ये फार मोठं योगदान आहे, तर मी त्याला खुला ओपन चॅलेंज देतो की त्यांनी उद्धव ठाकरेच्या या राम मंदिराच्या आंदोलनाशी संबंधित असलेला किंवा 93 मध्ये ज्या दंगली मुंबईमध्ये झाल्या त्या दंगलीचा आणि उद्धव ठाकरेच्या संबंध असलेला एक पुरावा मला द्या, एक फोटोग्राफ दाखव.
ज्याच्यावर अजूनपर्यंत एक साधा FIR नाही, NC नाही, त्या उद्धव ठाकरेला राम मंदिराला का बोलवायचं? राम मंदिराच्या म्हणजे AAYODHYA ला का त्याला आमंत्रण द्यायचं, हा फार मोठा प्रश्न आहे ना. आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं योगदान, विश्व हिंदू परिषद त्याचं योगदान, राष्ट्र स्वयंसेवक कार्यकर्त्यांचं योगदान, स्वयंसेवकांचं योगदानाबद्दल कोणाच कोणाचं दुमत नाही, त्याच्यावर चर्चाच होत नाही. पण आक्षेप असा आहे की ज्या उद्धव ठाकरेचा आणि RAM MANDIR आणि AAYODHYA शी काही काडी मात्र संबंध नाही, ज्यांनी मुख्यमंत्री असताना जेव्हा ऑनलाईन पद्धतीने राम मंदिरासाठी देणगी देशभरामध्ये जमा होत होती, तेव्हा ह्याच उद्धव ठाकरेने त्या देणगीला विरोध केलेला. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेल, अरे बाबा, RAM MANDIR आणि तुझ्या मालकाचा काही संबंध नसल्यामुळे आणि 22 तारखेच्या कार्यक्रमासाठी सरकारने अधिकृत फोटोग्राफर नेमलेला आहे. मग आम्हाला वेगळा मुंबईतून फोटोग्राफर घेऊन जाण्याची काहीच गरज नाही. मग उद्धव ठाकरेंची तिथे काय गरज पडते आम्हाला? आणि काल आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना जी डॉक्टरेट दिली गेली त्याच्यावर मोठा ह्याला कालपासून मिरची लागलेली आहे. पण मी संजय राजाराम राऊतला सांगेन, डॉक्टरेट मिळवणं हे मॅरेज सर्टिफिकेट काढणं एवढं सोपं नाही बाबा. तुझे राजरोस पद्धतीने मॅरेज सर्टिफिकेट काढत मुंबईमध्ये फिरतोस, तेवढं डॉक्टरेट काढणं एवढं सोपं नाहीये, मिळवणं एवढं सोपं नाहीये. म्हणून तुझ्यासारखे तीनपाट पत्रकारांना ह्याचं महत्व कधीच कळणार नाही. कारण का तुझा मालक जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा पैसे देऊन बेस्ट सीएमचे पुरस्कार मिळवायचा, पैसे दिले जायचे एजन्सीला की अशा अशा सर्वे झालाय सांगा आणि अशा अशा पद्धतीने उद्धव ठाकरेला बेस्ट सीएम म्हणून तुम्ही पुरस्कार द्या. या एजन्सीचे नाव पण मी सांगू शकतो. रेनड्रॉप नावाची कुठली तरी एजन्सी होती, ती ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायची, त्याला करोडो रुपये पैसे हे लोक द्यायचे. म्हणून तुम्हाला लोकांना ही डॉक्टरेट पदवी आणि या मोठ्या मोठ्या गोष्टी कळणार नाही.
राजसाहेब ठाकरेंना जे आमंत्रण मिळालेलं आहे VVIP मध्ये ते योग्यच आहे, कारण का त्यांचं योगदान आहे. अरे 93च्या दंगलीच्या वेळी हा उद्धव ठाकरे गोधडीत मुतायचा, त्याला मुंबईत डायपर घालून फिरण्याची वेळ आलेली आम्हा लोकांना माहिती आहे. बायका पोरांना घेऊन मातोश्रीच्या बाथरूम मध्ये लपायचा, त्याचा काय संबंध 93च्या दंगलीशी आणि राम मंदिराच्या आंदोलनाशी? आणि हा स्वतः संजय राजाराम राऊत स्वतः लोकसभामध्ये राम मंदिराच्या विरोधात लिहायचा आणि RAM MANDIR आणि 93च्या दंगलीच्या वेळी हा सामनामध्ये साधा कामगार होता, शिवसेनेची याची काही संबंध नाही. पण तुझ्या किती तुझी फडफड झाली, तू कितीही फडफड करत बसलास तर तुझ्या आणि तुझ्या आणि तुझ्या मालकाच्या सारख्या चपट्या पायाच्या लोकांना आम्हाला एवढं सुख दिवस तिथे आमंत्रण करायचं नाही. म्हणून मंदिर समितीचा अतिशय योग्य निर्णय असा झालाय, त्याचं मी स्वागत करतो. हिंदू समाजाचा आणि उद्धव ठाकरेचा काही संबंध नाही. मी ऐकलंय त्याच्यानंतर एप्रिलच्या मे महिन्यामध्ये त्या उर्वरित जागेवर जी काही मस्जिद उभी राहणार आहे त्याच्यासाठी तुला आमंत्रण VVIP मध्ये भेटेल ना, तिथे जा ना, तिकडे गाडी कुरवायला जा तिथे, तिथे आम्ही थोडी तुला थांबवतोय. पण इकडे तुझ्या हिंदू समाजाशी आणि तुझा काही संबंध नाही. तू मुख्यमंत्री असताना हिंदूंचे सण बंद केले, हिंदूंवर हल्ले झाले, जिहादांना मदतच करण्याची भूमिका तुझ्या महाविकास आघाडीच्या सरकारची होती. तू मुख्यमंत्री म्हणून तू जिहादांच्या जास्त आणि हिंदूंचा कमी होता, म्हणून आज तुला हिंदू समाज मोजत नाही. कोण गिरीश महाजन म्हणणारा हा संजय राजाराम राऊत? अरे जेव्हा 14 ते 19 मध्ये मलाच आठवतं, सभागृहाच्या बाहेर एक शिवसेना भाजपची मीटिंग झालेली, तेव्हा तुझ्याच उद्धव ठाकरेंनी गिरीश महाजनजींचं कौतुक केलेलं, देवेंद्रजींना सांगितलं, आठवत असेल आपल्या लोकांना, देवेंद्रजींना सांगितलं होतं की हा गिरीश महाजन सारखे नेते माझ्या शिवसेनेत असले पाहिजे होते. आज तू कोण गिरीश महाजन म्हणतोस? तुझ्यासारखा नमक हराम हा कोणाला शोभणार, म्हणजे कोणालाच परवडणारा नाही.
म्हणून तुझ्या घरात तुझी काय लायकी राहिली आहे ते आता वेगळं सांगायला नको.
इतिहास आणि भाजपचा काही संबंध नाही. त्या काळात.
असं म्हटलं जातं की शिवसेनेतर्फे RAM MANDIR न्यासाला जी 1 कोटी रुपयांची देणगी दिली गेली होती, ज्याचा हवाला SANJAY RAUT वारंवार करतात, ती देणगी देखील श्री EKNATH SHINDE यांनी दिली होती, उद्धव ठाकरे यांनी नाही. आणि नुकतंच SANJAY RAUT यांचं म्हणणं असं आहे की उद्धव ठाकरे यांच्या मनात जर आलं तर ते त्यांचा मातोश्री 2 हा बंगला पाडतील आणि त्या ठिकाणी रामाचं मंदिर उभारतील. आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. हनुमान चालिसा वाचला म्हणून नवनीत राणा यांना महाविकास आघाडीच्या काळात उद्धव ठाकरे यांच्या आदेशांवरून तुरुंगात पाठवण्यात आलं आणि आता हेच उद्धव ठाकरे RAM MANDIR सोहळ्याचं निमंत्रण नाही म्हणून छाती बडवत आहेत. मित्रांनो, तुम्हाला नितेश राणे यांच्या वक्तव्यांबद्दल काय वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच उद्धव ठाकरे, SANJAY RAUT, शरद पवार यांना RAM MANDIR न्यासाने RAM MANDIR सोहळ्याचे निमंत्रण दिले नाही याबद्दल आपल्याला काय वाटते हे देखील कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज आणि राजकारणातल्या चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा.